नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला व. कृ. जोशी यांनी लिहिलेल्या विविध रहस्यकथा, पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला आज व. कृ. जोशी यांनी लिहिलेली एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे इन्स्पेक्टर प्रधान पुन्हा एकदा हेरांच्या ताब्यात. या कथेचा पुढील भाग दुसरा. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी इन्स्पेक्टर प्रधान आपल्या कार्यालयात बसलेले असताना शिपाई मोरे आत आला व त्याने दलाल साहेब भेटायला आल्याची खबर दिली. Good evening sir. Inspector प्रधानांनी त्यांचे स्वागत केले. Good evening mister Pradhan. काल मिस लोलिताने तुम्हाला सीट नंबर 130वर बसलेल्या स्त्रीची हकीकत सांगितली. ती तुम्ही मला कळवताच मी दिल्लीशी संपर्क साधला. मला जी माहिती मिळाली ती काहीशी गोंधळात पडणारी आहे. म्हणजे त्या सीटवर कोणी स्त्री नव्हती? छे छे, तसं नाही. त्या सीटचे तिकीट घेणाऱ्या स्त्रीचं नाव कामिनी सिन्हा. ती दिल्लीला राहत असते. ही दिल्लीतील प्रसिद्ध अशी समाजसेविका आहे. ती मुंबईला निरनिराळ्या सामाजिक संस्थांना भेटी द्यायला येत असते. मी तिचा फोटोही मिळवला आहे. दलाल साहेबांनी एक फोटो इन्स्पेक्टर प्रधानांसमोर ठेवला. त्यातील स्त्रीचं रूप मिस लोलिताने सांगितलेल्या वर्णनाशी जुळत होतं. आता माझी अडचण ही की या कामिनी सिन्हाची आतापर्यंत जी माहिती मिळाली त्यावरून तिचा राजकारणाशी कधी संबंध आलेला नाही. ती श्रीमंत आहे, विधवा आहे. अनेक धनवान स्त्रिया एक फॅशन म्हणून समाजसेवा करतात. कामिनी त्यापैकीच एक आहे. पण तिच्याविरुद्ध आमच्या विभागात कोणतीही माहिती नाही. याचा अर्थ मी असा मानतो की कामिनीला याबाबत जाबजबाब विचारायचा असेल तर जपूनच राहिलं पाहिजे. होय मिस्टर प्रधान, तुम्ही बरोबर ओळखलं. तिने काही उत्तरं दिली तरी तुमच्याजवळ पुरेसा पुरावा नसेल तर तिला केवळ संशयावरून खोटं ठरवता येणार नाही. अहो, तिच्या मोठमोठ्या राजकारणी लोकांशी ओळखी आहेत. तिने जर तक्रार केली कोणाविरुद्ध तर त्या अधिकाऱ्याची धडगत नाही. तेव्हा जरा जपून. इन्स्पेक्टर प्रधानांनी दलाल साहेबांची धोक्याची सूचना ऐकली, पण त्या तथाकथित समाजसेविकेची मुलाखत घेण्याचा निर्णय अधिक ठाम झाला. दलाल साहेब आणखीन काही मामूली गोष्टी सांगून निघून गेले. इन्स्पेक्टर प्रधान मात्र यापुढील व्यूहाची रचना करण्यास विचारग्रस्त झाले. त्यांच्या तंद्रीचा भंग टेलिफोनच्या घंटानादाने झाला.
Is Inspector Pradhan there? तो आवाज मिस लोलिताचा होता. Yes Miss Lolita, this is Pradhan speaking. Oh thank God. मला काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे. त्या दिवशीची ती लेडी पॅसेंजर आज मी ज्या हॉटेलात खोली घेऊन राहते तिथे आली आहे. माझ्या खोली पलीकडचीच 806 नंबरची खोली तिनं घेतलेली आहे. हो, thank you miss Lolita. तिचं नाव तुम्हाला समजलं? होय, मी हॉटेल काउंटरवर सहज चौकशी केली तर तिचं नाव मिसेस कामिनी सिन्हा. मिस लोलिता, मी तुम्हाला समक्ष येऊन भेटतो. इन्स्पेक्टर प्रधान म्हणून येत नाही तर तुमचा मित्र नरेंद्र सहानी म्हणून. फोनवर जास्त बोलत नाही आणि तुम्ही कृपया बोलू नका. इन्स्पेक्टर प्रधानांनी रिसिव्हर खाली ठेवला आणि ते लगबगीने डेप्युटी कमिशनर कामत यांना भेटायला गेले. कामत साहेब त्यांची वाट पाहत होते. त्यांनी इन्स्पेक्टर प्रधानांच्या हातात एक कागद दिला आणि त्यातील मजकूर त्यांना वाचायला सांगितला. अतिगुप्त प्रांताच्या सरहद्दीवरील असंतुष्ट टोळ्यांना बंडाळी माजवण्याची चिथावणी देणारे संदेश येऊन पोचलेले आहेत. त्यासाठी आवश्यक दारुगोळा व शस्त्रास्त्रे पाठवण्याची तजवीज लवकरच होत आहे. हे साहित्य मिळताच सर्व टोळ्यांनी एकाच दिवशी व एकाच वेळी निरनिराळ्या खेड्यांवर हल्ले करण्याच्या योजना आखलेल्या आहेत. भारतीय सैन्यदल व पोलीस याबाबत योग्य ती खबरदारी घेत आहेत, पण शस्त्रास्त्रे व दारुगोळा यांचा पुरवठा बाहेरून होणार असल्यानं सर्व राज्यातील पोलिसांनी याबाबत सावधान राहावे. इन्स्पेक्टर प्रधानांनी मजकूर वाचला आणि त्यांना आपल्यावर टाकलेल्या विश्वासाची व जबाबदारीची जाणीव तीव्रतेने झाली. मिस्टर प्रधान, दलाल माझ्याजवळ नुकतीच चर्चा करून निघून गेले. हेरांच्या प्रमुखाला दिल्लीत हालचाल करणे अवघड झाल्याने त्याने आपले कार्य मुंबईहून सुरू केले, हा एक तर्क. दुसरा तर्क म्हणजे ही शस्त्रास्त्रे कदाचित मुंबईहून रवाना होणार असतील म्हणून त्या टोळीच्या साथीदारांचे इथे आगमन झाले असेल. रामलाल तिवारी बहुधा हीच माहिती घेऊन येत असावा व तो फितूर झाल्याचा संशय आल्यानं त्याची कागदपत्रे असलेली अटॅची हिसकावण्यात आली आणि त्याला मारून टाकण्यात आले. म्हणजे ही शस्त्रास्त्रे पाठवण्याची तारीख जवळ आलेली दिसते. अगदी बरोबर बोललात प्रधान, तुमचा तपास आता लांबवता येणार नाही. सर, मी माझ्या बाजूने प्रयत्नांची शर्थ करेन. मी याच कामासाठी काही योजना आखली आहे, त्याला आपली मान्यता हवी. त्यानंतर कामत साहेब व इन्स्पेक्टर प्रधान यांची तासभर गुप्त चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजले नाही तोच एक पांढरी फियाट ग्रँड हॉटेलच्या पोर्चमध्ये उभी राहिली. ड्रायव्हरचा पांढरा शुभ्र वेश, पी कॅप घातलेला हवालदार जाधवने ड्रायव्हरच्या सीटवरून लगबगीने उठून मोटारचा दरवाजा उघडला व मोटारीतून बदामी रंगाचा सफारी घातलेले, डोळ्यांना काळ्या काचांचा गॉगल लावलेले इन्स्पेक्टर प्रधान बाहेर पडले. हवालदार जाधव मोटर घेऊन पार्किंग ग्राउंडवर गेला व इन्स्पेक्टर प्रधान रिसेप्शन काउंटरपाशी रेंगाळत उभे राहिले.
तेवढ्यात पांढरी मॅक्सी घातलेली लोलिता तिथे आली. Hi Narendra, good morning. Hi Lolita, you are looking beautiful. Thanks. बाहेर लॉनवर ऊन किती सुंदर पडले. लॉनवरच चहा घेऊया, मग बाहेर पडू. You are the boss, Inspector Pradhan म्हणाले व लोलिताचे मागोमाग हिरवळीवर ठेवलेल्या वेतांच्या टेबल खुर्च्यांपाशी आले. हॉटेलमधील एक नोकर त्या दोघांपाशी येऊन उभा राहिला. 2 tea please, लोलिताने ऑर्डर दिली. इन्स्पेक्टर प्रधान रिसेप्शन काउंटरकडे पाठ करून एका खुर्चीवर बसले. तर लोलिता हॉटेलात शिरणारे, हॉटेलातून बाहेर जाणारे लोक दिसू शकतील अशा दृष्टीने खुर्चीची निवड करून बसली. Thanks प्रधान साहेब, तुमच्यामुळे मला 7 दिवसांची रजा मिळाली. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मदत करणं हे काम, आणि ते मला आवडलं. लोलिता हलक्या आवाजात कुजबुजली. Thanks Lolita, पण माझं काम अवघड आहे, त्यात धोक्याची शक्यता आहे. मी तुला प्रथम सावध करतो, पण या धोक्यात एक थ्रिल आहे, ती मला हवं आहे थ्रिल. मी धोक्याला घाबरत नाही. आपल्या शेजारणीची काय खबर आहे? काल रात्री ती बरीच उशिरा खोलीवर परतली, एवढंच मी सांगू शकते. आताही तिची बाहेर पडण्याची तयारी दिसते. लोलिता असे म्हणेपर्यंत हॉटेल वेटरने चहाचा ट्रे आणला. लोलिताने चहा कपात ओतण्यास सुरुवात केली. दोघेही काही न बोलता चहाचे घोटके घेत होते. अचानक लोलिता चहाचा कप बशीत ठेवत हलक्या आवाजात म्हणाली, ती पोर्चपाशी उभी आहे. तिनं टॅक्सी बोलवली आहे, ती टॅक्सीची वाट पाहते. इन्स्पेक्टर प्रधानांनी यत्किंचितही हालचाल केली नाही. ते एवढेच म्हणाले, ती टॅक्सीत बसून गेली की ती कुठल्या बाजूने जाते एवढं लक्ष ठेव. थोड्या वेळानं टॅक्सी गेल्याचा आवाज झाला. लोलितानं इन्स्पेक्टर प्रधानांना इशारा केला. दोघेही उभे राहिले. इन्स्पेक्टर प्रधानांनी हात वर करताच हवालदार जाधवनं चपळाईनं फियाट कार पोर्चमध्ये आणली. लोलिता व इन्स्पेक्टर प्रधान गाडीत बसले व लोलिताने दर्शवलेल्या दिशेने हवालदार जाधवने मोटर पळवायला सुरुवात केली. कामिनी बसलेल्या टॅक्सीमागे संशय येणार नाही एवढं अंतर ठेवून हवालदार जाधवनं तिचा पाठलाग शितापीने चालू ठेवला. टॅक्सीनं फोर्ट विभाग सोडला. पेडर रोडने ती वरळी भागात आली. नंतर ती वरळी नाक्यापाशी वळून एका अरुंद गल्लीत शिरली व तिथे एका 3 मजली इमारतीसमोर थांबली. कामिनी टॅक्सीतून उतरली, पण तिने टॅक्सी सोडली नाही. ती त्या इमारतीच्या गेटमधून आत गेली. जाधवने आपली मोटर काही अंतरावर उभी केली. कामिनी इमारतीत जाऊन 15 मिनिटं झाली. इन्स्पेक्टर प्रधान यापुढे काय करावं याचा बेत करत असताना कामिनी इमारती बाहेर पडली व टॅक्सीत येऊन बसली. लोलिता, आता आपल्याला कामाची विभागणी करायला हवी. तू या बिल्डिंगमध्ये जाऊन कामिनी इथे कशासाठी आली याची माहिती काढ व नंतर टॅक्सी करून हॉटेलमध्ये परत जा. मी कामिनीचा पाठलाग सुरू ठेवतो आणि नंतर तुला हॉटेलमध्ये भेटतो. इन्स्पेक्टर प्रधानांनी लोलिताला घाईघाईने सूचना दिल्या. ती मोटरमधून खाली उतरली व हवालदार जाधवनं कामिनीच्या टॅक्सीमागे भरधाव गाडी सोडली.
इन्स्पेक्टर प्रधान लोलिताचे खोलीत शिरले तेव्हा सायंकाळचे 7 वाजले होते. लोलिता आता आंघोळ करून आपला किंचित ओलसर केश सांबार डाव्या खांद्यावर घेऊन त्यांची वाट पाहत होती. तुला काय समजलं लोलिता? का कोणी दाद दिली नाही? छे छे, माझ्या अपेक्षेपेक्षा माझं काम सुलभ झालं. ती इमारत अपंग मुलांना सहाय्य करणाऱ्या संस्थेची आहे. कामिनी या संस्थेत देणगीदार आहे, म्हणून ती मुंबईत असली की या संस्थेला व्हिजिट देते. रोज भेट द्यायचं कारण काय? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. काम एकच. ती मुंबईला हॉटेलमध्ये राहते, पण तिला येणारी पत्र मात्र या संस्थेच्या पत्त्यावर मागवते. ती पत्र घ्यायला ती रोज संस्थेच्या ऑफिसात येते. आजची व्हिजिट देखील त्याचसाठी. आज तिला काही पत्र आली होती? फक्त एक लखोटा आला होता. असं? इन्स्पेक्टर प्रधान विचार करू लागले. प्रधान साहेब, मी माझ्या कामगिरीविषयी सांगितलं, पण पुढल्या पाठलागाबद्दल काही बोललाच नाहीत तुम्ही. का ते सर्व गुप्त ठेवायचं आहे? हा, तसं नाही, पुढे काही महत्त्वाचं घडलं नाही. कामिनी वरळीहून निघाली ती थेट दादर हिंदू कॉलनीतील एका फोटोग्राफरच्या स्टुडिओत आली. तिथं ती बराच वेळ थांबली. काही निगेटिव्हच्या प्रिंट्स ती घ्यायला आली होती. मुंबईतील काही प्रेक्षणीय स्थळांचे फोटो होते. नंतर तिने पुन्हा एका संस्थेला भेट दिली, पण तिथे फक्त मामूली प्रश्न विचारले व ती परत हॉटेलात आली. इन्स्पेक्टर प्रधानांनी सांगितले. म्हणजे मग आजचा आपला खटाटोप व्यर्थ ठरला म्हणायचा? लोलितानं काहीसं निराश होऊन उद्गार काढले. नाही लोलिता, कामिनीला आलेलं पत्र पाहिल्याशिवाय असं म्हणता येणार नाही. मग ते आपल्याला पाहायला कसं मिळणार? त्यासाठी मी एक बेत केला आहे. अर्थात तो यशस्वी होणं तुझ्या मदतीवर अवलंबून आहे. तुला त्या संकटात टाकावं का नाही याचा मला विचार पडलाय. हे पहा प्रधान साहेब, मला तर वाटतं तुम्ही माझ्यावर केवळ अविश्वास दाखवतात. या कामाची तुम्ही मला जी थोडी कल्पना दिली त्यावरून हा केवळ गुन्ह्याचा तपास नाही, तर आपल्या देशाच्या शत्रूंशी लढा आहे ओळखलाय. त्यासाठी मला काम करण्याची संधी मिळतेय हे मी माझं भाग्य समजते. आणि आता हा अविश्वास दाखवताय. माफ कर लोलिता, तुझ्या भावना दुखवायचा अगर तुझा अपमान करण्याचा माझा हेतू नाही. मी तुला माझा बेत सांगतो. कामिनीच्या खोलीचं काम करणारा नोकर हा गुप्त पोलीस नेमलेला आहे. कामिनी झोपायच्या अगोदर कॉफी घेते. आज त्या कॉफीत आमचा माणूस गाढ झोपेची औषधाची गोळी घालणार आहे. ती 10 मिनिटात झोपी जाईल. तू ही किल्ली घेऊन तिची खोली उघडायची व खोलीची झडती घेऊन ते पत्र मिळवायचं व मला आणून द्यायचं. मी ते पत्र ऑफिसात नेऊन त्याचा फोटो काढून परत आणेन. ते तू परत जागच्या जागी ठेवायचं. सकाळी कामिनी जागी होईल तेव्हा तिला खोलीत कोणी आल्याचं समजता कामा नये.
लोलिता, तू हे काम करू शकशील? लोलितानं निश्चयपूर्वक मान हलवून होकार दिला. त्या रात्री 11 वाजता कामिनीने कॉफी मागवली. 11:15 वाजता तिच्या खोलीतला दिवा मालवला गेला. 11:30ला लोलितानं इन्स्पेक्टर प्रधानाने दिलेली किल्ली एका हातात व छोटासा टॉर्च दुसऱ्या हातात घेऊन दरवाजा उघडला. इन्स्पेक्टर प्रधान बाहेरच उभे राहिले. 12ला 5 मिनिटं असताना लोलिता बाहेर आली. तिच्या हातात एक साधा पोस्टाचा लखोटा होता. हा उशाखाली ठेवून कामिनी झोपली होती. लोलितानं अगदी हलक्या आवाजात सांगितलं, मी हा परत घेऊन येतो, तू खोलीत वाट पहा. असं सांगून इन्स्पेक्टर चटकन फियाटमध्ये शिरले व वेगाने गाडी चालवत आपल्या कार्यालयात आले. दलाल साहेब त्यांची वाट पाहत होते. त्यांनी इन्स्पेक्टर प्रधानांनी दिलेला लखोटा हाती घेतला. आतील कागद बाहेर काढला, पण त्यातील मजकूर वाचून त्यांची निराशा झाली. पत्र कामिनीच्या सेक्रेटरीचे होते. ते इंग्रजीत होते व टाईप केलेले होते. न्यू दिल्ली. बाईसाहेब, दिल्लीची हवा सध्या फार गरम आहे. बाकी सर्व ठीक. आपला सेक्रेटरी. मिस्टर प्रधान, या पत्रासाठी कामिनी त्या संस्थेत चकरा मारते. नवलच आहे. याशिवाय दुसरं कोणतंही पत्र कामिनीच्या खोलीत मिळालं नाही? नाही साहेब, मी या पत्राचा फोटो घ्यायची सर्व साधनसामुग्री आणली आहे, पण या पत्राचा आपल्याला काय उपयोग? मला वाटतं हे परत नेऊन ठेवावं. दलाल साहेब पत्राचा कागद इन्स्पेक्टर प्रधानांजवळ देत म्हणाले. इन्स्पेक्टर प्रधानही निराश होऊन त्या कागदाकडे बघत होते. कागदावर टेबल लॅम्पचा प्रखर प्रकाश पडला होता. साहेब, मला काहीतरी शंका येते. इन्स्पेक्टर प्रधान त्या कागदाकडे निरखून पाहत म्हणाले. शंका कशाची? दलाल साहेबांनी विचारलं. साहेब, न्यू दिल्ली या अक्षरासमोर पूर्णविराम चिन्ह आहे. ते काहीसं वेगळं वाटतंय. ते चमकतंय. इन्स्पेक्टर प्रधानांनी टेबलावरील चाकू काढला आणि पात्यानं अतिशय नाजूकपणे त्या कागदावर खरवडले. तो काय आश्चर्य, न्यू दिल्ली या अक्षरापुढील पूर्णविरामाचे चिन्ह सुटे झाले. ओ my God, mister Pradhan, आपण जिंकलो. हा, आता माझ्या लक्षात आलं, हा मायक्रोडॉट आहे. सूक्ष्म फोटो, हा एनलार्ज करता येईल. हाच गुप्त संदेश असणार. दलाल साहेब उत्साहाने बोलत होते. त्यांनी तो डॉट काळजीपूर्वक एका कागदावर घेतला. इन्स्पेक्टर प्रधानांच्या कार्यालयात त्यांनी एक छोटीशी डार्करूम बनवली होती. तो छोटासा ठिपका काचेवर ठेवून त्यावर त्यांनी प्रखर झोत पाडून त्यावर दुर्बीण ठेवताच त्या ठिपक्यावरील मजकूर झगमगू लागला. कामिनी, रामलाल तिवारीचा निकाल लावलाय. तो पोलिसांना फितूर झाला होता. आपली कागदपत्र तो पोलिसांना देणार होता. त्याआधीच काम फत्ते झाले. आता वेळ घालवून उपयोग नाही. तारीख 21ला सकाळी 2 वाजता अलिबाग किनाऱ्याजवळ शस्त्रास्त्रे घेऊन बोट येईल. त्यातून लॉन्चमध्ये ती घालण्याची व्यवस्था केली आहे. तू आपली मुंबईतील ट्रक मैल नंबर 11 जवळ रस्त्यावर उभा कर.
तू त्यातच थांब. आपली माणसं लॉन्चमधून ती हत्यारं ट्रकवर चढवतील. त्यावर औषधाची खोकी ठेवण्यात येतील. माल चढवताच काळा चष्मा घातलेल्या इस्माच्या हातात तू तुझ्याजवळची हिऱ्याची थैली दे. ट्रक ताबडतोब सरहद्दीकडे रवाना होईल. तू हॉटेलात परत ये आणि नंतर दिल्लीला. या इवल्याशा ठिपक्यात एवढा मजकूर पाठवण्याची हेरगिरीची करामत पाहून इन्स्पेक्टर प्रधान थक्क झाले. कामिनी फोटोग्राफरच्या स्टुडिओकडे का धावली होती याचा त्यांना खुलासा झाला होता. अभिनंदन मिस्टर प्रधान, तुम्ही फार मोठी कामगिरी बजावलीत. साहेब, मला वाटतं यात लोलिताचा फार मोठा भाग आहे. पण इन्स्पेक्टर प्रधान, आपणाला अजून फार सावधगिरीने राहावं लागणार आहे. ड्रायव्हरच्या वेशातील हवालदार जाधवनं निरोप आणला. साहेब, वायरलेस मेसेज आहे. इन्स्पेक्टर प्रधान फियाट गाडीत बसले. गाडीचे दरवाजे लावले, काळ्या काचा वर केल्या. सीट मागील वायरलेसचा रिसिव्हर कानाला लावला. इन्स्पेक्टर प्रधान, दलाल बोलतोय. कामिनीला बाहेरून टेलिफोन कॉल आलाय. तिने आज खोलीबाहेर जायचं नाही. रात्री 11:30 वाजता तिनं खोलीबाहेर जायचंय. बाहेर टॅक्सी असेल, ती मोहम्मद अली रोडवर तिला घेऊन जाईल. तिथं तिने बाहेर टॉर्च काढून तो 3 वेळा हलवायचा. तिच्याबरोबर एक ट्रक तिच्या मागोमाग येईल. मग तिने अलिबागचा रस्ता घ्यायचा. मेसेज संपला. पुढील मेसेज दुपारी 12 वाजता. इन्स्पेक्टर प्रधान लोलिताजवळ आले व ते म्हणाले, लोलिता, आज आपल्याला सुट्टी आहे असं समज. ती बाई आज खोलीतच बसून राहणार आहे. हे दोघेही लोलिताच्या खोलीत जाऊन गप्पा गोष्ट करत बसले. दुपारी 12 वाजता इन्स्पेक्टर प्रधान खोली बाहेर पडले व फियाट गाडीतून दलाल साहेबांचा संदेश घेतला. त्यात काही महत्वाचे नव्हते. दुपारी 4च्या संदेशात कामिनीला फोन आला व त्यात अलिबाग रस्त्यावर उभी राहून टॉर्चनं 3 वेळा वर्तुळाकार इशारा देण्याची सूचना दिली होती. सायंकाळी 6 वाजता काही संदेश नव्हता. रात्री 8 वाजता संदेश आला की कामिनीला हॉटेलचं बिल चुकते करून खोली सोडण्याची तयारी करण्याचा फोनवर हुकूम झाला. दलाल साहेबांनी इन्स्पेक्टर प्रधानांना व लोलिताला कामिनीचा पाठलाग करण्यास तयार राहण्यास सांगितले. रात्रीचे 10 वाजले. इन्स्पेक्टर प्रधान व लोलिता जेवण करून तयार होते. हा अखेरचा संदेश होता. इन्स्पेक्टर प्रधान लोलिताला म्हणाले, हा संदेश म्हणजे आपण झोपू नये एवढ्यासाठीच असणार. आता नवीन काय घडणार आहे काय माहीत. पण इन्स्पेक्टर प्रधानांचा हा अंदाज पूर्ण चुकीचा ठरला. त्यांनी रिसिव्हर कानाला लावताच त्यांची खात्री पटली. इन्स्पेक्टर प्रधान, दलाल बोलतोय, सावधान. कामिनीला 10 मिनिटापूर्वी फोन आला होता वरळीच्या अपंगांच्या संस्थेतून. तिला लोलिताने तिच्याबद्दल चौकशी केल्याचे कळवले. कामिनीने अलिबागला जायला हवे, नाहीतर आपला सर्व बेत फसेल. आता यापुढे तुम्हाला निर्णय घ्यायचेत. Message over.
इन्स्पेक्टर प्रधानांनी फियाट गाडीचे दार बंद केले व धावत लोलिताच्या खोलीकडे गेले. लोलिताच्या खोलीचं दार उघडं होतं. कामिनीच्या खोलीचं दार पण उघडं होतं. त्या उघड्या दारातून इन्स्पेक्टर प्रधानांना जे दृश्य दिसले ते थक्क करणारे होते. कामिनी एखाद्या चवताळलेल्या वाघिणीप्रमाणे लोलितावर तुटून पडली होती. लोलिता गालिच्यावर उपडी पडली होती आणि कामिनी तिचा त्वेषाने गळा दाबत होते. इन्स्पेक्टर प्रधान पुढे धावले व मोठ्या प्रयासानं त्यांनी लोलिताची सोडवणूक केली. नाजूक दिसणाऱ्या कामिनीत एवढे बळ होते याची त्यांना जाणीव झाली. त्यांनी कामिनीचे हात घट्ट धरून ठेवले. लोलिता धडपडत उठली व इन्स्पेक्टर प्रधानांनी सांगितलेल्याप्रमाणे पडद्याची नायलॉन दोरी घेऊन तिने तिचे हात घट्ट बांधले व तिने ओरडू नये म्हणून तिच्या तोंडात नॅपकिनचा बोळा घातला. तुम्ही जाताच कामिनीने आपल्या खोलीचा दरवाजा उघडला. तिच्या हातात सुटकेस होती. ती पळून जात होती. मी त्याला रोखण्याचा प्रयत्न करताच तिनं माझ्या अंगावर झेप घेतली. लोलितानं हकीकत सांगितली. घड्याळाचा काटा झरझर पुढे चालला होता. इन्स्पेक्टर प्रधानांनी एक वेळ घड्याळाकडे बघितले. 11 वाजले होते. नंतर त्यांनी हातपाय बांधलेल्या, तोंडात बोळा घातलेल्या कामिनीकडे पाहिले. लोलितानं त्यांच्या मनातील विचार ओळखले. ती म्हणाली, प्रधान साहेब, आपले बेत फसणार नाहीत. या कामिनीला इथेच राहू द्या, पण दुसरी कामिनी तिथे कामगिरी पूर्ण करेल. एक शब्द बोलू नका, आता माघार नाही. बरोबर 11:30 वाजता एक टॅक्सी ग्रँड हॉटेलच्या पोर्चमध्ये आली. कामिनीची साडी नेसलेली व चेहरा झाकेल एवढ्या डोक्यावरनं पुढे पदर घेतलेली लोलिता त्यात बसली. टॅक्सी महमद अली रोडकडे निघाली. इन्स्पेक्टर प्रधानांची फियाट दिवे बंद करून बरंच अंतर ठेवून तिच्या मागे चालली होती. टॅक्सी महमद अली रोडवर आली व एका विशिष्ट जागी थांबली. एक टॉर्च लावला गेला व 3 वेळा इशारा करताच बोळातून एक प्रचंड ट्रक आला. टॅक्सी पुढे व ट्रक मागे असे झपाट्याने वडाळा रोडने मुंबई बाहेर पडले व लवकरच अलिबाग रस्त्याला लागले. 11 नंबरच्या मैलाच्या दगडाजवळ टॅक्सी व ट्रक थांबले. पुन्हा टॉर्चचा इशारा झाला. दूरवर समुद्रकिनाऱ्यावर लॉन्चच्या मोटरचा आवाज येत होता. थोड्याच वेळानं दोन इसम गर्द झाडीतून एक पेटी घेऊन बाहेर आले व एक शब्दही न बोलता ती त्यांनी ट्रकवर चढवली. ती पेटी बरीच जड असावी. त्यांच्या मागोमाग तशाच पेट्या घेऊन दोन माणसे आली. त्यांच्याबरोबर काळा गॉगल घातलेला एक उंच पण पिळदार शरीरयष्टीचा तरुण देखरेख करत होता. पेट्या ट्रकवर चढवल्या गेल्या. त्यांच्यावर औषधाची खोकी ठेवली गेली. तो तरुण लोलितापाशी आला. तिनं पर्समधून एक मखमली पिशवी काढून त्याच्या हातात दिली. त्या तरुणानं आपल्या हातातला टॉर्चचा प्रकाश ती पिशवी खोलून त्यावर पडला व आतील चमचमाटावरून त्यात हिरे असल्याची खात्री केली. शुक्रिया म्हणून त्या तरुणानं सहजच टॉर्चचा झोत लोलिताच्या तोंडावर टाकला व तो आश्चर्याने ओरडला, तू तू कामिनी नाहीस, कोण आहेस तू? लोलिता हतबुद्ध होऊन पुतळ्यासारखी उभी राहिली.
तो तरुण झाडाकडे पळाला व पळता पळता त्यानं कमरेच्या पट्ट्याला बांधलेला सुरा लोलिताच्या रोखानं फेकला. सुदैवानं लोलिताच्या तो दंडात घुसला व रक्ताची चिळकांडी उडाली. त्या क्षणी इन्स्पेक्टर प्रधान, दलाल व कामत यांच्या पोलिसी शिट्ट्यांनी सर्व वातावरण दुमदुमून गेले. सर्व बाजूने लपून बसलेले पोलीस आता धावत पुढे झाले. तिकडे समुद्रकिनाऱ्यावरही तरबेज पोहणाऱ्या पोलिसांनी पाण्यात उड्या टाकून लॉन्चला वेढा घालून ती पकडली. टोळीचा नायक, तो तरुण व त्यांचे सर्व साथीदार पकडले गेले. इन्स्पेक्टर प्रधान लोलितापाशी उभे होते. दंडातील जखमेतून जबर रक्तस्राव झाल्याने तिला भोवळ आली होती.